हॅलो व्ह्युअर्स, आज आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद आरोग्य भरती निकाल आणि कागदपत्र पडताळणीबाबत एक महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, जिल्हा परिषद सोलापूर आरोग्य विभाग यांची आरोग्य सेविका पदासाठी कागदपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी डेट आलेली आहे. हे पहा विषय, जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती सन 2023 कागदपत्रे पडताळणीकरिता 6 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याबाबत. 6 ऑगस्ट 2024ला सकाळी 11 वाजता उपस्थित राहायचं आहे. कोणी उपस्थित राहायचं आहे तर 15 जुलै 2024ला जी लिस्ट प्रसिद्ध झाली होती, गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली होती, त्यामध्ये ज्यांचे नाव आहेत त्यांनी. येथे पहा तुम्ही, आरोग्य सेविका पदाची गुणवत्ता यादी zpsolapur.gov.in या संकेतस्थळावर 15 जुलै 2024ला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर गुणवत्ता यादीतील कागदपत्र पडताळणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तपासणी दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता कुठे होणार आहे तर जिल्हा प्रशिक्षण केंद्र, जिल्हा परिषद सोलापूर, गुरु नानक नगर, जुने वैद्यकीय महाविद्यालय, सोलापूर येथे होणार आहे बरं का. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे सर्व मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच जाहिरातीत नमूद, जी जाहिरात होती ना तिच्या पॉईंट नंबर 19मध्ये जी कागदपत्रे आवश्यक दिलेली आहेत ना ती सर्व कागदपत्रे आणि त्यांची एक प्रत साक्षांकित करायची. म्हणजे तुमच्याकडे जेवढे काही मूळ कागदपत्र आहेत ना, एक गठ्ठा बनवायचा त्याचा, आणि या जाहिरातीत दिलेली कागदपत्रे ते सुद्धा जे ओरिजिनल मूळ असतील ते घ्यायचे. सर्वांचा एक मूळ ओरिजिनलचा गठ्ठा बनवायचा आणि त्या मूळ गठ्ठ्याची एक झेरॉक्स कॉपीसुद्धा घ्यायची प्रत्येक डॉक्युमेंटची, म्हणजे दुसरा गठ्ठा तुमचा झेरॉक्सचा बनला पाहिजे, एक मूळ गठ्ठा आणि एक झेरॉक्सचा गठ्ठा. 6 ऑगस्ट 2024ला जायचं बरं का तुम्हाला सकाळी 11 वाजता, तर लवकर जा तुम्ही, 11च्या अगोदरच जा, कारण गैरहजर जर तुम्ही राहिले तर तुमची कोणतीही समस्या ऐकून घेतली जाणार नाही, तुम्हाला या पदभरतीतून बाहेर करण्यात येईल. त्यामुळे अनुपस्थित कोणीही राहू नका. हे पहा, इथे तुमचे नाव आहेत, ज्यांना कागदपत्र पडताळणीसाठी जायचं आहे त्यांची नावे आहेत.
ही लिस्ट तुम्हाला या लिस्टची PDF खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आजचा दुसरा अपडेट आहे, निकाल लागलेला आहे. आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी, जिल्हा परिषद हिंगोली. परीक्षा झाली होती 13 जून 2024ला. यासुद्धा लिस्टची PDF तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ज्या लोकांचे लिस्टमध्ये नाव आहे त्यांचं अभिनंदन आणि ज्यांचं नाव नाही त्यांना पुढील परीक्षेसाठी शुभेच्छा. आशा करतो या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होईल. All the best. Thank you.